माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस, आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर,
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगल मंगल.
बर्थडे कोणाच्या कोणाची टंगल,
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी सुटला नाही सरांचा अँगल.
कधी वरांड्यात कधी मैदानात रोज तेच खेळ.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
त्यांनी पाठ केलेलं काहीच नाही.
किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न
रोज शाळेमध्ये मला वाटते जावे रे,
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
खेळात खुन्नस चिडवा चिडवी, मारा माऱ्या खिल्ली उडवा उडवी.
आणि या शाळेचं जे वैभव आहे पुन्हा वैभव येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि थोडक्यात माझे जे शब्द आहेत त्या मी कवितेतून व्यक्त करतो आहे.
गॅदरिंगच्या तालमीची गोष्टच न्यारी. गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी.
उत्सव मैत्रीचा, उत्सव पुनर्भेटीचा, उत्सव मैत्रीचा, उत्सव पुनर्भेटीचा, उत्सव जुन्या आठवणी जागवण्याचा.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटी कानावर जेव्हा आली जाणीव झाली, शाळा आता आपली कायमची सुटली.
खरंच हे जे ब्रीद वाक्य आहे खूप साजेसं आहे, कारण त्या ह्या ब्रीद वाक्यामुळे मला आज माझे जे या शाळेचे जुने गुरुजी मला लाभले, त्यांचा विचार मला ऐकायला मिळाले,
मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती.
त्यांच्या जुन्या विद्यार्थ्यांची सुद्धा या शाळेची आपुलकी दिसून आली.
डोळ्यांनी घेतल्या
महती माझ्या मळेवाड शाळेची, महती आमच्या मळेवाड शाळेची.
किलबिलत्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
ऐका मंडळी महती सांगतय आमच्या शाळेची, ऐका मंडळी महती सांगतय आमच्या शाळेची. शाळेन माका शिक्षण दिल्यान माणूस घडण्याचे, शाळेन माका शिक्षण दिल्यान माणूस घडण्याचे. उत्सव मैत्रीचा ह्या शाळेचा, उत्सव मैत्रीचा ह्या शाळेचा, जुन्या आठवणी जागल्या, जुन्या आठवणी जागल्या, जमला सारा गाव, जमला सारा गाव. गर्वाने नाव घेऊ गाऊ गीत प्यारे, गर्वाने नाव घेऊ गाऊ गीत प्यारे. ऐका मंडळी महती सांगताय माझ्या शाळेची.
ओल्या मातीच्या गोळ्याला
मळेवाड गावची कुलदेवता वेतोबा, मळेवाड गावची कुलदेवता वेतोबा, चरणी त्यांच्या पडते मी पाया, चरणी मी त्यांच्या पडते मी पाया.
दिलास तू आकार, संस्कारी घडवूनी
काळोबाची कीर्ती सांगून महती गाते आमच्या शाळेची.
शिल्पत केले साकार.
सांगून गेले कीर्ती त्याची, सांगून गेले कीर्ती त्याची, सावंतवाडी या संस्थानाची डौलाने उभी आहे आज मळेवाड शाळा आमची. खरोखरच ही शाळा संस्थान काळी आहे आणि त्यांचं जे आपण सकाळपासून पाहिलेलं आहे त्यांचे पाय आपल्या शाळेला लागलेले आहेत.
पोरके वाटे आज आम्हाला ओल्याच लासूनी,
मळ नानाचे मोठे झाले, नानाचे मोठे झाले, विसरतील कसे या शाळेक, विसरतील कसे या शाळेक.
आईच्या मायेने लाविला जीनी लळा.
सगळा कायदा तेका तेंका दिल्यान, सगळा कायदा तेंका दिल्यान, याच शाळेच्या अंगणात खेळले, याच शाळेच्या अंगणात खेळले. ज्ञानाच्या कीर्तीचा झेंडा, ज्ञानाच्या कीर्तीचा झेंडा, साता समुद्रापार, मळेवाड आमच्या शाळेचा हा झेंडा अटके पार.
अजूनही मिस करतो ते सर.
धन्यवाद. या ठिकाणी मी छोटीशी कविता काव्य.
ते क्षण.